या ठिकाणी आपण भाग्यवान विजेते पाहत आहात. विकास गुप्ता, नीलम ननावरे, निखिल कावळे, ओंकार थळेकर आणि जितेंद्र गोविंद. आणि आपण पाहू शकता, वेळेअभावी सर्वांची नावं वाचणं इथे शक्य नाही आहे, परंतु एक अर्ध्या तासात आपल्या संकेतस्थळावर निकाल आपण पाहू शकता. यापैकी कोणी जर का यशस्वी अर्जदार इथे उपस्थित असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. या ठिकाणी बरेच अर्जदार उपस्थित आहेत. स्क्रोलवर देखील आपण पाहू शकता, जर आपलं नाव आलं असेल तर कृपया आपण पाहू शकता अर्ज क्रमांक, त्या व्यक्तीचं नाव आणि त्यानंतर जी सदनिका त्यांना मिळणार आहे त्या सदनिकेचा क्रमांक देखील त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार कार्यव्यग्रतेमुळे उपस्थित राहू शकले नाही आहेत, परंतु त्यांनी शुभेच्छा संदेश दिलेला आहे, तो मी आपल्याला वाचून दाखवते. तोपर्यंत स्क्रोलवर आपण आपली नावं पाहू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून माझे पसंतीचे सिडको घर या सिडकोच्या महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण योजनेतील आत्तापर्यंतच्या सर्वात मोठ्या लॉटरी प्रक्रियेला सुरुवात होत आहे, याचा मला आनंद आहे. सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गटासाठी मोठ्या प्रमाणावर परवडणाऱ्या घरांची उपलब्धता करून देण्यात आली आहे. सरकारच्या सर्वांसाठी घरे या संकल्पपूर्तीच्या दिशेने सिडकोने टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे. या लॉटरी प्रक्रियेतील विजेत्या लाभार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. सिडकोच्या माझे पसंतीचे सिडको घर या योजनेतील प्रक्रियेत 21,399 लाभार्थ्यांना हक्काची घरं मिळणार आहेत. यामुळे अनेक कुटुंबांचं स्वतःच्या घराचं स्वप्न साकार होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मिळणाऱ्या अनुदानामुळे ही घरं अधिक परवडणारी झाली असून महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांसाठी.